नमस्कार मंडळी, आज आपण रेसिपी पाहणार नाही आहोत. आज आपण किचनमध्ये, बाथरूममध्ये किंवा पूर्ण घरामध्ये क्लिनिंगसाठी कामी येणाऱ्या वस्तू पाहणार आहोत, जे की बेसिक आहेत आणि अत्यंत उपयुक्त अशा वस्तू आहेत. आणि अशा वस्तू जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुमचे सगळे कामं सोपे आणि इझी होऊन जातात, कामाचा कंटाळा येत नाही. अशा पद्धतीनं जर तुम्ही घरामध्ये दाखवणार आहे मी पुढं आणखीन भरपूर अशा वस्तू आहेत ज्या की कमी किमतीतही मिळतात. हात पुसायचा नॅपकिन आहे हा, तुम्ही बाथरूममध्ये, किचनमध्ये कुठेही तुम्हाला जिथे जिथे हात पुसण्यासाठी व इतर कपड्याची गरज लागते तिथे तिथे जर तुम्ही असे नॅपकिन असे मिळतात, स्वस्त असतात, काही महाग नसतात, असे जर ठेवले तर मुलंही छान असे आवडीनं हात पुसतात. आता हा दुसरा स्पॉन्ज वाईप आहे, याच्यामध्ये कलर मिळतात. तुम्ही बेसिन म्हणजे नळ वगैरे काही साफ केल्यानंतर कोरडे करण्यासाठी याचा जागोजाग वापर करू शकतात. छोटे छोटे असतात आणि यानंच पाणी शोषलं जातं. हा आपला वायपर आहे, हे हा पण महत्त्वाचाच आहे किचन साफ करताना. यानं छान पाणी असं सगळं काढता काढता येतं, हे पण महत्त्वाचं आहे सगळ्यात. किचन साफ म्हणजे स्वयंपाक केल्यानंतर याचा वापर छान होतो. आणि हा ब्रश आहे, हा पण ह्याचा पण वापर खूप महत्त्वाचा होतो, कारण ज्याच्यामध्ये कोपरे असतात ग घरामध्ये जे आपण फरशी पुसताना त्याच्यामध्ये छान घाण साफ करता येते. हा पण एक स्क्रबर आहे, यानं तुम्ही जर एखादं लिक्विड टाकून बाथरूममधल्या स्टाईल्स यांना छान घासू शकतात. हा पण खूप महत्त्वाचा आहे, हा पण असायला पाहिजे. आणि हा नंतर हा थोडासा स्क्रबरच आहे, यानं पण तुम्ही साधे बेसिन रोजच्या रोज आपण थोडंसं पुसलं, थोडंसं वापर केला याचा तर छान निघतं. आणि हा पण आहे छान मायक्रो फायबरचा स्पंज आहे हा, यानं तुम्ही खिडक्या, टी व्ही, कोणतंही फ्रीज असं एखादं लिक्विड टाकून छान पुसू शकता, यानं छान स्वच्छ होतं. आणि हा याला एक प्रकारचा झाडूच म्हणता येईल. या असा चपटा घ्यायचा, यांना छान जाळी निघते, कुठलीही कोपऱ्यातली म्हणजे छतावरची, फॅनची कुठलीही छान निघते. जे गोल असतात ते घ्यायचं नाही, असा चपटा घ्यायचा आणि छान होतं. आणि हा फॅन पुसायचा मस्त असा मायक्रोफायबरची काठी आहे, यानं फॅन छान पुसले जातात. हे कसं पण वाकडं होतं, सरळ होतं. आणि हा बाथरूममध्ये साफ करण्यासाठी ब्रश आहे, वायपर दोन्ही टू इन वन आहे. यानं तुम्ही ब्रशनं घासूही शकता बाथरूममध्ये, छान असं लांब असते काठी, उभा राहून तुम्ही हे काम करू शकता. आणि पाणी पुढे यानं सा ढकलू शकता, हे दोन्हीचं काम करतं. असा हा ब्रश तर बाथरूममध्ये असायलाच हवा, खूप सुंदर आहे हा. असे सगळे प्रॉडक्ट आहेत. शेवटी आपण आपला हे पण पाहूयात मॉप फरशी पुसण्याचा. फरशी पुसण्याचा मॉप पाहणार आहोत की खूप सोपा पद्धतीचा आहे. आता म्हणायचं नाही की कामवाली बाई मिळत नाही किंवा हात दुखतात फरशी पुसताना, अशा पद्धतीनं मॉप घरी आणा तुम्ही की इझिली भिंतीवरच्या स्टाईल्स किंवा कडा कोपरा किंवा डायनिंग टेबल खालची फरशी तुम्हाला इझिली साफ करता येईल. या पद्धतीनं आणायचा चौकोनी. जो गोल असतो त्यानं शक्यतो असं क फरशीवरचे केस वगैरे काही निघत नाहीत, पण यानं बघा सगळा केससुद्धा आपला राहिलेला कुठं असेल तर तो सुद्धा एकत्र येतो आणि सगळे केस वगैरे म फरशीवरचे निघतात. याला दोन वेज असतात पाणी जायला आणि एक दोन साईड असतात ज्या ज्याच्यामध्ये आपण घालून तो असं खालीवरी के करायचा म्हणजे घाण निघतं आणि एका साईडनं तो मॉप कोरडा करायचा असतो. आणि अशा पद्धतीचा मॉप आणा, यानं छान फरशी पुसली जाते आणि सगळ्या कडा कोपरा सगळ्या छान पुसल्या जातात. अशा एक जास्त काही हा महाग नाही आहे.